वसंताची पहाट घेऊन आली नव चैतन्याचा गोडवा, समृद्धीची गुढी उभारू आला हा चैत्र पाडवा. मराठी नववर्ष अर्थात गुढीपाडवा. वंजारी महासंघाचे येवला तालुका अध्यक्ष श्री बाळकृष्ण सांगळे यांच्याकडून तमाम नागरिकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मराठी नववर्ष गुढीपाडवा सर्वांना सुख समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो याच सदिच्छा. वंजारी महासंघाचे येवला तालुका अध्यक्ष श्री बाळकृष्ण सांगळे यांच्याकडून पुनश्च सर्व नागरिकांना गुढीपाडव्याच्या मनपूर्वक शुभेच्छा.